ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये ग्रामसभा आहे दत्त मंदिरामध्ये. सर्व गावकरी मंडळींनी तिथे सर्वांनी हजर व्हायचं हो. ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये ग्रामसभा आहे, ते दत्त मंदिरामध्ये आहे. सर्व गावकरी मंडळींनी तिथे हजर व्हायचं आहे हो.
अहो, कितीच नंबर?
झालं, एकच नंबर आहे झालं.
लय वेळ झालाय बस.
झालं, 2 मिनिटं फक्त.
Hello hello hello.
जाऊ मग, माझा नंबर येतो.
थांबा ना 2 मिनिटं. हो, झालं का?
हा.
हा, काय आता कुठं दत्त मंदिरात सभा आहे का? बर बर, आलो आलो, लगेच आलो.
काय झालं?
काय दत्त मंदिर?
ते दत्त मंदिरात बोलवलं बुवा.
काय झालं? काय म्हणलं?
आता काय, जाऊन पाहू. चला पोराव.
चला बघायचं.
चला चला.
चला चला.
चला चला, पाहू येतो पाहू.
चला.
ए, तुम्हाला सुट्ट्या कशासाठी दिलत्या शाळेला? राम राम. बसा बसा बसा, बसून घ्या, बसून घ्या. जरा आड्याला येऊन बसा, म्हणजे ऐकायला सर्वांना येईल. तू जरा हुशार दिसतो, उभा राहा बरं तू. तुम्हाला शाळेला किती दिवस सुट्ट्या दिल्यात?
31 तारखेपर्यंत.
कशासाठी दिल्यात?
कोरोनामुळं. बरं, त्या कोरोनाचं काय माहिती आहे का तुला? नाही. मग काय स्वच्छता ठेवायची, कशासाठी ठेवायची, आपल्या घरच्यांना सांगितलं असणार ना? सरांनी सांगितलंय ना? काय काय सांगितलं?
रुमाल वापरणे, हात धुणे.
असं बाहेरल्या माणसाला.
बरं तिथे सभा इकडे बघा कोण.
या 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 या, राम राम. बसा.
काय सभा सभा करताय? जा ते म्हातारे काय बोलते.
स्टेटसला टाकू आपण, स्टेटसला.
त्यांना बघायला लावा राव.
कोरोना व्हायरस जो बाहेर देशातून आपल्याकडं मुंबईमध्ये आला, मुंबईमधून पुण्यात आला, पुण्यामधून आता तो खेड्यापाड्यात पांगायला लागलेला आहे. तर त्याची दक्षता काय घ्यायची? समध्यांनी हात धुणे साबणाने, मास्क वापरणे, बाहेरून येणाऱ्या माणसाला खोकला असेल तर त्याच्यापासून थोडंसं लांब राहणे, त्याच्यावर आपण त्याच्यावर नियंत्रण करू शकतो. नाही तर आपली भयंकर परिस्थिती होऊ शकते आपण जर नियंत्रणात नाही गेलं तर. बाहेर देशात आज एवढे लोक मेले, आपला भारत देश तर काय ना, आपला भारत देश गरीब आहे.
सांगत ते सगळं आपल्याला माहिती, मला वाटलं वेगळंच काहीतरी आहे का ना.
म्हाताऱ्यांचं काय
ए अरे तुम्ही आपसा आपसात बडबड करू नका, इकडे येऊन बोला. काय बोलायची ती इथं बोला. तिकडे बोलतायत लोक, तिकडे ऐकायचं का इथं? आम्ही कशासाठी बोलतो, तिकडे या.
तुम्ही टायमाला मला उठे राव. काय अवघड आहे तुमचं.
तुम्हाला माहिती ना, तुम्ही इकडे या. सांगा ना, तुमच्या सारख्यांनी पोरांनी सांगितलं पाहिजे यांना.
अहो नाना, नाना काय हात दोन हे करा ते करा.
बोला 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 बोला. सांगा या पब्लिकला तुम्हाला काय सांगायचं. तिकडं मागे तुम्ही चर्चा करीत होते ना, आता पुढं उभं राहून सांगा ना.
ही पब्लिक होय, ही पब्लिक माझ्यासाठी चिल्लर आहे.
हा,
मला आहे ना अशी मुंगीवाणी गर्दी लागते माहिती का.
असं म्हणलं जरा ह्या बच्चांना कुणी सांगायचं रे.
मग तेवढं पब्लिक असेल तर मी बोलन, एवढी शांततेत नाही बोलू शकत. सर तुम्ही बोला, तुम्ही बोला.
मग तुम्ही बसा खाली जा,
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही सांगा सर.
आज जगामध्ये पूर्णपणे थैमान माजवणाऱ्या कोरोना व्हायरसबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत. कोरोनाबद्दल सांगायचं म्हणलं की कोरोना नियंत्रण करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय काळजी घेणं गरजेचं आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम तोंडावर रुमाल वगैरे बांधणं गरजेचं आहे, मास्क वगैरे बांधणं गरजेचं आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये मास्क वगैरे भेटत नाही, तुम्ही रुमाल वापरा तरी आपण कोरोनावरती व्हायरसवरती नियंत्रण करू शकतो. जास्त करून फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये एकत्र आल्यानंतर तुम्ही सरासरी थोडंसं अंतर ठेवायचं. कोणाला खोकला येत असेल, सर्दी येत असेल तर लवकर लवकर डॉक्टर चर्चा करायची, थोडीशी चर्चा करून त्यावरती उपाय घ्यायचा, तरच आपण कोरोनावरती थोडंसं नियंत्रण करू शकतो.
माझा वाघ असता तर याच्यापेक्षा भारी बोलला असता.
बोला तुमच्या वाघाला मग.
वाघ जरा जंगलात गेलाय.
देशामध्ये भारत देशातून आलेला आहे पहा, आपल्या देशातून आपल्या शहरामध्ये, शहरातून आपल्या गावामध्ये पोहोचला आहे. यावर नियंत्रण करण्यासाठी सर्वप्रथम सगळ्यांनी व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे, तरच आपण ते नियंत्रण पाहू शकतो. एखाद्या शहरातून एखाद्या गावाकडे येत असेल आपल्या, त्याला येऊन देऊ नका, किंवा येत असेल त्याची व्यवस्थित पाहणी करा, व्यवस्थित त्याची चेकअप करा, नंतर त्याला आपल्या गावात प्रवेश द्या. आपणही आपल्या गावातून दुसऱ्या गावात जाण्याचा प्रयत्न करू नका. तर एकमेकाच्या गावात संपर्क आला नाही तर कोरोना व्हायरसवर आपण नियंत्रण आणू शकतो. कोरोनाचे लक्षण काय काय असतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे पहा. सर्वप्रथम सर्दी होणे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. दुसरं ताप येणे, खोकला येणे, अंग गळटणे, ह्या सगळ्या गोष्टी जाणवत असतील तर लवकर लवकर डॉक्टर सल्ला घेणं गरजेचं आहे. आलं लक्षात सगळ्यांना?
हो.
ठीक आहे.
आलं का लक्षात? रातभर बघत होता, वाजव टाळ्या.
आता जे सरांनी माहिती तुम्हाला दिली त्या रोगाबद्दल आणि त्याचं सर्वांनी पालन करावा अशी सर्वांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.